एकनाथ शिंदेला मोठा झटका, गजानन कीर्तिकर मातोश्रीवर. अडसूळचा शिंदेला घरचा आहेर, तर आम्ही सुद्धा तुमच्यातून बाहेर. Nemka Vishay kay समजून घेऊ. ठाकरे गटाच्या अमोल कीर्तिकर यांच्या प्रचारासाठी गजानन कीर्तिकर यांनी वेळ दिला असावा असा संशय शिंदे गटाने व्यक्त केला आणि त्यांच्यावरती लवकरच कार्यवाही होईल अशा पद्धतीची माहिती शिवसेनेचे प्रवक्ते संजय शिरसाट यांनी दिली. संजय शिरसाट काय म्हणाले आपण ते ऐकू.
कीर्तिकरांनी ती भूमिका का घेतली याबद्दल सर्वांना संशय आहे. आपल्या मुलाच्या उमेदवारीबद्दल त्यांनी भाष्य करायलाच नको होतं. उबाठा गटाने केलेला तो गेम तो त्यांच्या अंगलट आलेला आहे. त्यांच्याच घरातून उमेदवारी देऊन घरामध्ये भांडणं कशी लागतील किंवा <clears throat> त्यांना मजबुरीने यांचं काम कसं करावं लागेल असा हा तो डाव होता. आमच्याकडे जी काही समिती आहे त्या समितीकडे हे प्रकरण गेलेलं आहे आणि त्याच्यावर मला वाटतं दोन तीन दिवसामध्ये निर्णय सुद्धा.
यावरूनच त्यांच्यावरती कार्यवाही होण्याची शक्यता वर्तवली जात आहे.
त्यांना अमोलच्या विरोधात मी नाही आहे. त्यांचं म्हणणं असं होतं की बाबा मी जेव्हा पक्ष सोडला तो पक्ष सोडायला नाही पाहिजे होता. मी सांगितलं होतं चल म्हणून, पण तो निष्ठावंत आहे, त्यांनी अजिबात सांगितलं नाही मी येणार पण नाही म्हणून, शंभर टक्के येणार नाही.
गजानन कीर्तिकर यांच्या बाबतीमध्ये शिवसेना भाजपचे दरेकर यांनी सुद्धा प्रतिक्रिया दिली, म्हणजेच भाजपने सुद्धा प्रतिक्रिया दिली आहे आणि त्यांनी हेही सांगितलं की आता शिवसेनेनं कीर्तिकरांचं काय करायचे ते ठरवावं.
नाही, मला वाटतं गजानन कीर्तिकर हे ज्येष्ठ नेते आहेत. ज्येष्ठ नेत्यांनी प्रगल्भतेनं भूमिका निभावण्याची आवश्यकता आहे. कुणालाही त्यांच्यावर टीका करणाऱ्यांना सुद्धा मला वाटतं पक्षाच्या चौकटीत चार भिंतीत त्या ठिकाणी चर्चा व्हावी आणि त्या प्रश्नाचं उत्तर त्या ठिकाणी काढावं, परंतु महायुतीमध्ये वितुष्ट होईल अशा प्रकारचे आरोप प्रत्यारोप मला वाटतं कोणीच करता कामा नये.
शिंदे गटामध्ये असणारे आनंदराव अडसूळ हे मात्र गजानन कीर्तिकर यांच्या पाठीशी आहेत आणि त्यांच्यावर जर कारवाई झाली तर आम्हीही विचार करू असं ते म्हणाले.
पुराव्यानिशी बोलावं. आरोपासाठी आरोप, अरे ही वेळ नाही आरोपाची, अजिबात मी होऊ देणार नाही. आणि अशा चुकीच्या कारवाया कोणाच्या तर बोलण्यावरून सांगण्यावरून होणार असतील तर आम्हाला पण विचार करावा लागेल.
भाजपचे कार्यकर्ते आणि नेते ज्या पद्धतीने बोलत आहेत त्यावरून तरी एकनाथ_शिंदे यांच्या शिवसेनेने त्यांच्यावरती कारवाई करावी अशी त्यांची अपेक्षा आहे आणि शिवसेनेनं सुद्धा तसं सांगितलेलं आहे. तर येणाऱ्या दोन तीन दिवसामध्ये नेमकी काय कारवाई होईल हे तुम्हाला आम्हाला सर्वांनाच कळेल.